ही बातमी आहे. 31 मे पर्यंत राज्यातील सर्व गड किल्ल्यांवरील अतिक्रमणं हटवण्यात येणार आहेत. या संदर्भात मुख्यमंत्री devendra fadnavis यांनी मोठा निर्णय घेतलाय. गडकिल्ल्यांवरील अतिक्रमणाबाबत मुख्यमंत्री devendra fadnavis यांनी आक्रमक पवित्रा घेतलाय आणि ही अतिक्रमणं हटवण्यासाठी सर्व जिल्हाधिकाऱ्यांच्या अध्यक्षतेखाली एक समिती गठीत करण्यात आली आहे आणि 31 जानेवारीपर्यंत सरकारनं जिल्हाधिकाऱ्यांकडनं अतिक्रमणांची यादी मागवली आहे. तर 1 फेब्रुवारी ते 31 मे या काळात टप्प्याटप्प्यानं ही अतिक्रमणं हटवण्याचे आदेश देण्यात आलेत. पुन्हा अतिक्रमण होऊ नये म्हणून देखील दक्षता समितीची नेमणूक करण्यात आली आहे. राज्यात केंद्र संरक्षित 47 किल्ले आहेत आणि राज्य संरक्षित 62 किल्ले आहेत. या किल्ल्यांच्या संरक्षणासाठी आता 11 सदस्यीय समिती गठीत करण्यात आली आहे. रेल्वेमध्ये नोकरी करू इच्छिणाऱ्या तरुणांसाठी आता मोठी संधी आली आहे. मध्य रेल्वेनं 4000 शिकाऊ पदांसाठी भरती प्रक्रिया सुरू केली आहे. इच्छुक आणि पात्र उमेदवार 27 जानेवारी 2025 पर्यंत अर्ज करू शकतात. गेल्या 10 ते 12 वर्षांपासून असलेली महावितरणची थकबाकी तब्बल 98,804 कोटी रुपयांवरती पोहोचली आहे. गेल्या दीड दशकात हा थकबाकीचा आकडा वाढलाय. 31 ऑक्टोबर 2024च्या आकडेवारीनुसार महावितरणची थकबाकी 98,804 कोटींवर पोहोचली आहे. मुंबई महाराष्ट्र शासनाकडनं 1969 साली सुरू झालेली महाराष्ट्र राज्य लॉटरी बंद होण्याच्या मार्गावर आहे. ही लॉटरी बंद केल्यास लाखो कुटुंबाचा रोजगार धोक्यात येणार असल्यामुळे बंदीचा निर्णय तत्काळ मागे घ्यावा अशी मागणी महाराष्ट्र राज्य लॉटरी विक्रेता संघटनेनं केली आहे. तर रस्त्यावरती उतरून आंदोलन आणि आत्महत्या करण्याचा इशाराही देण्यात आलाय. तुरीच्या उत्पादनात घट झाली असली तरी देखील 4 महिन्यात तुरीचे भाव तब्बल 3,500 ते 4 हजारांनी कोसळलेत. गेल्या काही वर्षांपासून तुरीला चांगला दर मिळत असल्यामुळे यावर्षी शेतकऱ्यांनी मोठ्या प्रमाणात तुरीची लागवड केली, पण बाजारात नवीन तुरीची आवक सुरू होताच तुरीच्या दरात मोठी घसरण झाली आहे. राज्यातील बाजार समितीत कांद्याची 2,51,875 क्विंटलची आवक झाली. लाल कांद्याला कमीत कमी 1800 रुपयांपासून ते 2,500 रुपयांपर्यंतचा दर मिळालाय. केंद्र सरकारनं 2024-25 मध्ये देशातनं 10 लाख टन साखर निर्यातीला मंजुरी दिली. त्यामुळे आता साखर कारखाने, रिफायनरी आणि निर्यातदारांना साखर निर्यात करता येईल आणि ऑक्टोबर 2023 पासून साखर निर्यातीवरती बंदी असल्यामुळे या निर्णयाचा देशभरातील साखर कारखान्यांना मोठा दिलासा मिळणार आहे. राज्यामध्ये मागील काही दिवसांपासून थंडीचा प्रभाव जाणवत होता, पण हवामान खात्याच्या अंदाजानुसार पुढील 2 दिवसात राज्यातील बहुतांश भागांमध्ये तापमान वाढण्याची शक्यता आहे. मुंबईतील वाढत्या प्रदूषणाला जबाबदार वाहनांची वाढलेली संख्या आहे. मागील वर्षभरात वाहनांमुळे 1.6 गिगाबाईटनं प्रदूषणामध्ये वाढ झाली आहे. मुंबई पालिकेनं याबाबतचा अहवाल सादर केला.